तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
निंबाळकरांना उम निंबाळकर रामराजे निंबाळकर पण विरोध करतात, मोहिते पाटील पण विरोध करतात. तुमची काय भूमिका आहे बाबा?
माढ्यातून रणजित नाईक निंबाळकरांना या दोघांचाही विरोध नाही, परंतु रामराजे निंबाळकर यांचे बंधू संजीव राजे निंबाळकर इच्छुक आहेत, धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक आहेत आणि त्यामुळे ती स्पर्धा चाललेली आहे. उमेदवारी जाहीर होईपर्यंत प्रत्येकानं उमेदवारी मागण्यासाठी प्रयत्न करणं व्यक्तीनं आणि पक्षानं हे त्या त्या व्यक्तीचं पक्षाचं काम असतंय. सध्या तिकिटासाठी किंवा उमेदवारीसाठी या सर्वांचे प्रामाणिकपणानं प्रयत्न सुरू आहेत.
बापू, महायुतीमध्ये जागा एक, इच्छुक अनेक आणि वेगवेगळे स्टेटमेंट आता ते राजकीय नेते बोलत राहतात, पण याचा सायकोलॉजिकल इफेक्ट पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा अशा वेळी ते एक आव्हान तुमच्यासमोर उभा राहणार नाही असं आपल्याला वाटत नाही का?
हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, परंतु एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्वच नेते मिळून कामाला लागतात आणि त्यावेळी हे वातावरण निवडून महायुतीचे सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते नेते कामाला लागतील आणि विजय संपादन करतील.
इकडं मोहिते पाटील ही विरोध करतायत. मग अ, चार तालुके एका बाजूला, दोन तालुके एका बाजूला, मग कुठं तर अडचणीचं ठरणार नाही का भाजपच्या उमेदवारासाठी?
मतदारसंघाचा विचार करत असताना आपण दोन तालुके चार तालुके अशी विभागणी करून चालत नाही, कारण शेवटी हा महाराष्ट्रातलाच जिल्हा आहे, महाराष्ट्रातलेच तालुके आहेत. त्यामुळं आपण जर जिल्ह्या जिल्ह्यात फाटाफुटीची भाषा करत चाललो तर भविष्याचं राजकारण आपल्याला अवघड आहे. आज उमेदवारीला तुम्ही दोन जिल्हे ते तालुका त्यांचं चार तालुका तुमचं म्हणताय, त्या दोन तालुक्याने उद्या निरा उजवा कालव्याचं पाणी येऊ द्यायचं नाही म्हणल्यावर चार तालुक्यांनी काय करायचं? अशी भूमिका घेऊन चालत नसतंय.
तर तिथल्या नेत्यांची भूमिका वेगळी आहे तालुक्यातल्या.
प्रत्येकाला त्याचं कशा पद्धतीनं साधल यासाठी वेगवेगळ्या भाषा वापरतेत, फिरतेत. अनेक जण असे भूमिकेत आहे की मीच उभा राहणार, मी उभाच राहणार अशी भूमिका घेते. पण अंतिम टप्प्यावर माझा अनुभव आहे चाळीस वर्षाचा, सगळं निवडलेलं जातं आणि अधिकृत उमेदवाराच्या बरोबर सर्वांना यावं लागतं, कारण बंड करणं आता परवडणारं या देशात कुठंच नाही. माझा निंबाळकर साहेबांना उघडपणानं पाठिंबा आहे.
माढा लोकसभे सभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच उमेदवारी द्यावी या मताचा मी आहे. कारण गेल्या पाच वर्षात त्यांनी जे काम उभा केलेलं आहे, फलटण, माण, दहिवडी, खटाव, सांगोला, पंढरपूर, माढा, करमाळा चौफेर सहा तालुक्याच्या अनेक प्रश्नात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. अनेक दुष्काळी भागाच्या पाण्याचे, शेतीचे प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत आणि त्यामुळं असा कर्तृत्ववान खासदार पुन्हा पाच वर्ष या मतदारसंघातल्या जनतेला मिळावा ही माझी यातली भावना आहे. शिवसेनेचा माझा उघडपणे पाठिंबा रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच आहे.